नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. काय छान, आता भरपूर सुट्ट्या येणार आहेत ना आपल्याला. एक आपली पंधरा ऑगस्टची सुट्टी आहे, मग रक्षाबंधनची सुट्टी आहे. तेव्हा चेहऱ्यावर बघ कसं छान हसू आलेलं आहे लगेचच. हां ठीक आहे. असो, हा आहे शूट अँड रिलीज व्हिडिओ. त्याच्यामुळे शूट अँड रिलीज म्हणजे काय असतं, मी इथं स्टार्ट रेकॉर्डिंगचं बटन दाबते, डायरेक्ट जे काय आठ दहा मिनटं जे काय बोलायचं ते बोलणार, मग स्टॉप रेकॉर्डिंग म्हणणार आणि व्हिडिओ संपला. ओके, सो शेवटी मी पण माणूस आहे, थोडं कदाचित बोलता बोलता चुकलं तर मग जी काय चूक असेल ती मी पिंड कॉमेंटमध्ये दुरुस्त करत असते. सो व्हिडिओ बघून झाल्यावर पिंड कॉमेंट बघायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे? आजचा व्हिडिओ थोडा टेक्निकल अनालिसिसबद्दल आहे. बऱ्याच जणांना टेक्निकल अनालिसिसमध्ये रस आहे हे मला दिसतंय. कशावरनं माहिती आहे, माझ्या कोर्सेसमध्ये खूप जास्ती लोक एनरोल करतायत टेक्निकल अनालिसिसला. तुम्हाला अजूनही जर माहीत नसेल तर आपला कोर्स आहे हो, Rachana Ranade डॉट इनवर जायचं आहे आणि तिकडे आपला टेक्निकल अनालिसिसचा चक्क मराठीतनं कोर्स आहे, तोही तुम्ही नक्की एनरोल करू शकता. ओके, आजचा व्हिडिओ कशावरती आहे तर आजचा व्हिडिओ आहे थोडंसं सेक्टोरल रोटेशनवरती आणि मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक्सवरती. ऐकून धडकी भरली असेल तर घाबरू नका, मी सांगणार आहे, सोप्या पद्धतीने सांगणार आहे. ओके, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे काय, आता जे काही Nifty मध्ये तुम्ही बघत असाल ज्या काही घडामोडी होत आहेत, अरे काही जण म्हणलं अरे सहा टक्क्यांनी वगैरे पडलं Nifty, काय म्हणजे आता डेंजर, आता संपलं. एकतर एवढ्या टक्क्यांनी पडलं का नाही ते आधी सगळ्यात आधी चेक करून घ्या. जेव्हा लोक कारण काही सांगत सुटतात दहा टक्क्यांनी पडलं, पंधरा टक्क्यांनी पडलं, आपापलं चेक करायचं असतं किती पडलंय ते. Okay, number one. Number two, तुम्हाला हे माहिती आहे का गेले दोन महिन्यात जवळजवळ मार्केट सतरा टक्क्यांनी चढलेले. आता एवढं चढल्यावर थोडं बहुत पडल्यानं काय एवढा प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे ना. ओके, सो पडल्यानंतर जेव्हा मार्केटला परत वरती जायचं असतं तेव्हा काही सेक्टर्स असतात. सेक्टर्स म्हणजे कुठले कुठले सेक्टर्स असू शकतात, बँकांचे क्षेत्र थोडक्यात. ओके, बँका भारी परफॉर्म करू शकतात आणि म्हणून Nifty वरती जाऊ शकतं, किंवा ऑटोज, गाड्या हे सेक्टर चांगलं परफॉर्म करू शकतं, Nifty वरती जाऊ शकतं. मेटल चांगले परफॉर्म करू शकतात म्हणून Nifty वरती जाऊ शकतं. I T, information technology हे सेक्टरवर चांगलं परफॉर्म करू शकतं म्हणून Nifty वरती जाऊ शकतं. असे अनेक क्षेत्र आहेत. Oil अँड नॅचरल Gas हे एक, oil and oil and gas म्हणायचं होतं मला, हां, Oil अँड Gas हे एक सेक्टर चांगलं परफॉर्म करू शकतं जेणेकरून Nifty वरती जाऊ शकतं. असे अनेक सेक्टर्स असतात. सो तुम्हाला करायचं काय असतं माहिती आहे का, याचा एक मंथली अनालिसिस, मंथली कॅन्डलस्टिक या पॅटर्न, मंथली कॅन्डलस्टिक या टाइम फ्रेमवरती तुम्ही आयडियली या या सेक्टर्सचा अनालिसिस करायचा असतो आणि त्याच्यातनं तुम्हाला वाटेल की अच्छा हा सेक्टर मला जास्ती प्रॉमिसिंग वाटतोय, त्याच्यात अजून जास्ती सखोल अभ्यास करायचा असतो. मी काय केलंय, मी सगळ्या सेक्टर्सचा अनालिसिस केलेला आहे आणि त्याच्यातनं एक सेक्टर मला असं वाटलं की अरे हे भारी भारी वाटतंय, एकदम जास्ती पॉवरफुल वाटतंय, जास्ती ताकदवान वाटतंय, त्या सेक्टरचा अनालिसिस मी तुम्हाला करून दाखवणार आहे आणि त्याच्यातली दोन उदाहरणं, त्या सेक्टरमधल्या दोन स्टॉक्सची उदाहरणं सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. सो खूप काय काय छान शिकायला मिळणार आहे, तर नक्की बघा. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला इथे दिसेल Nifty oil and gas index. Okay, आता इथे तुम्ही बघितलं ना तर हा वीकली कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे. वीकलीमध्ये तुम्हाला काय होतंय बघा, हा तुम्ही जर इथं बघितलं ना तर साधारण दोन हजार एकवीस बावीसमध्ये हा अख्खा Index Oil अँड Gas चा इथं होता, परत खालती आला, परत इथे आला, परत खाली आला, साधारण इथेच इथेच, आणि तो असा इथं भरपूर वर्ष जवळजवळ एक दीड दोन वर्ष असं साईडवेज राहिल्यानंतर इकडनं तो दिला त्यांनी ब्रेकआउट. ब्रेकआउट म्हणजे ते एक बंधन तोडून तो बाहेर गेलेला आहे. आणि वरती गेल्यानंतर आत्ता काय होतं बघा, परत इथे एक रेझिस्टन्स आला, इथे एक रेझिस्टन्स आला, परत इथे एक रेझिस्टन्स आला. मी थोडं झूम करते म्हणजे तुम्हाला कळेल बघा किती रेझिस्टन्स आहेत बघा. आणि फायनली ह्याच्या वरती तो गेलेला आहे, इथे एक सपोर्ट पण मिळालेला आहे आणि आता इकडनं तो जातोय वरती. ओके, सो एक कायम लक्षात ठेवायचं आहे की पूर्वी जर हा रेझिस्टन्स असेल ना तर आता हा सपोर्ट बनतो एकदा ब्रेकआउट नंतर. तसंच हा कोण्या एकेकाळी जर आता हा रेझिस्टन्स होता तर आता बनणारे हा सपोर्ट. ओके, हे होतं वीकली कॅन्डल. आता जर तुम्ही गेला थोडं झूम इन तर हे मंथली कॅन्डल आहे. मंथली कॅन्डललाही तुम्हाला हेच दिसेल की एकाच ठराविक साच्यात हा हा अख्खा सेक्टर आहे, ब्रेकआउट दिलेला आहे, रेझिस्टन्स दिलेला आहे आणि आता मात्र त्या रेझिस्टन्सच्याही वरती तो गेलेला आहे. ही मंथली कॅन्डल कशी मंथ एंडपर्यंत कशी बनेल हे आपल्याला बघणं खूप महत्त्वाचं असेल. ओके, आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा तुम्ही एखादं सेक्टर बघता त्याच्यानंतर तुम्ही एखाद्या त्याच्यातले एक दोन स्टॉक्सचाही अभ्यास केला पाहिजे. सो मी दोन स्टॉक्सचा अभ्यास केलेला आहे, एक म्हणजे O N G C, एक म्हणजे B P C L. पण अभ्यास केला हा फक्त आणि फक्त Technical Analysis च्या दृष्टिकोनातून. ओके, याचा fundamental analysis मी केलेला नाही. तुम्हाला जर वाटत असेल की मी या स्टॉक्सचं fundamental analysis करावं आणि तुमच्यासमोर प्रेझेंट करावं तर नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये O N G C आणि B P C L fundamental analysis असं लिहून द्या, तर मी अगदी खुशी खुशी तुमच्यासाठी अनालिसिस करीन. ओके, आता स्टॉक चांगला चालेल हा तुम्हाला वेगळ्या वेगळ्या गोष्टींनी कळू शकतो. एखादा चार्ट पॅटर्न त्याच्यात चांगला बनलेला आहे, कॅन्डल्स चांगल्या झालेल्या आहेत, Price Action त्याच्यात चांगलं झालेलं आहे. Price Action नाही माहिती काय असतं? प्राइस ॲक्शनवरती मी एक वेगळा वेबिनार घेणार आहे, मात्र हा असणार आहे इंग्रजीमध्ये, पण सोप्या इंग्रजीमध्ये असणार आहे. माझं काही इंग्रजी असं काही फाय हाय फार हाय लेवलचं इंग्रजी नाही आहे, तसं सोप्या पद्धतीचं आहे ते. तुम्ही नक्कीच त्याच्यासाठी तुम्ही एनरोल करू शकता. Price action चॅलेंज मी ठेवणार आहे, चौदा दिवसांचा चॅलेंज असणार आहे. याच्यात पहिले दोन दिवस मी इंग्रजीत प्री रेकॉर्डेड व्हिडिओज तुम्हाला देणार आहे आणि मग नंतर या अख्ख्या चॅलेंजमध्ये काय काय शिकाल हे तुम्हाला आत्ता स्क्रीनवरती दिसतच असेल, तुम्ही पॉज करून बघू शकता तुम्ही काय काय शिकू शकणार आहात. पार डिमांड सप्लाय अनालिसिसपासनं सेक्टोरल रोटेशन, मल्टीइयर ब्रेकआउट, खूप काय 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 शिकायला मिळेल. आणि तुम्हाला जर हे शिकायचं असेल तर तुम्हाला naas dot I O slash invest in India इथे जाऊन तुम्हाला रेजिस्टर करायला लागेल. तुम्ही monthly membership घेऊ शकता जेणेकरून तुम्ही या चॅलेंजला तुम्ही एनरोल कराल आणि इयरली मेंबरशिप आहे ह्याच्यासाठी कुपन कोड्स पण दिलेले आहेत. काही क्वेरी असेल की नक्की काय आम्हाला मेंबरशिपबद्दल अजून जाणून घ्यायचं आहे तर नक्कीच तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवरती सुद्धा तुमची क्वेरी ड्रॉप करू शकता. ओके, आणि मी म्हटलं असं ही लिंकसुद्धा तुम्हाला इथे डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पिन कमेंटमध्ये सुद्धा मिळेल. आता वळूया O N G सीकडे. आणि O N G सीसाठी तुम्ही जर बघितलं तर हा स्टॉक इकडे रेझिस्टन्समध्ये होता, खालती आला. रेझिस्टन्स म्हणायला नको, हा ॲक्च्युली दोन हजार चौदामध्ये ही ऑल टाईम हाय तेव्हाची त्याची लेवल होती. ओके, चौदा पंधरामध्ये त्याचा ऑल टाईम होत हाय होता, त्याच्यानंतर हा खालती आला. मग इथं मी एक अजून एक रेझिस्टन्स लेवल ड्रॉ केले बघा, का कारण इथं आला, परत इथे यायचा प्रयत्न केला, परत खाली आला, परत इथे यायचा प्रयत्न केला, परत खालती आला, ह्याच्यात जवळपास पोचायचा प्रयत्न केला, खालती आला आणि फायनली इकडनं ब्रेकआउट दिलेला आहे, एक रिटेस्ट पण आलेला आहे आणि इकडनं दिलेला आहे बाउन्स. ओके, आता या महिन्याची कॅन्डल जर या या रेझिस्टन्स लाईनच्या वरती जर बंद झाली तर मजा येईल या स्टॉकमध्ये. सो अशाला आपण काय करायचं तर हा स्टॉक आपल्या वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवायचा. वॉचलिस्ट म्हणजे अजून अभ्यास करायचा आपल्याला त्याच्यावर, कारण अजून या महिन्याचं क्लोजिंग येईस तोपर्यंत आपण म्हणतो की कन्फर्मेशन नाही मिळत आहे अजून. ओके, सो नक्की वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवण्यासारखा स्टॉक आहे. याचं जर तुम्ही वीकली अनालिसिस जरी बघितलं तरी सेम दिसेल तुम्हाला. थोडं झूम इन करून दाखवते की हा स्टॉक चांगला वरती जात होता, त्याच्यानंतर इथं थोडा साईडवाईज अडकला होता, price wise time wise correction म्हणू शकतो आपण याला. खालती येऊन परत इकडनं वरती मस्त गेलेला आहे आणि ह्याच्या वरतीच तो आत्ता थोडासा सस्टेन करतोय, बरोबर. So overall O N G C मी म्हटलं असं नक्की वॉचलिस्टमध्ये ॲड करा. आता वळूया B P C एलकडे. B P C L तर बघा तोही असाच दोन हजार सोळा सतरापासनं याच रेंजमध्ये अडकलेला आहे बिचारा. तुम्ही असा विचार करा ना, एखाद्या माणसाला बांधून ठेवलेलं आणि सांगितलं ह्याच्या पलीकडे नाही यायचं, ह्याच्या अलीकडे नाही यायचं, तर किती बोर झाला असेल बघा ना. इथंच अनेक वर्ष आणि एकदा तोडलं की मग सैर सैरा वैरा काही चुकलं म्हणजे असं तो उधळू शकतो ना तो माणूस, असा एखादा स्टॉक पण उधळू शकतो. पण उधळायच्या आधी असं काही डायरेक्ट मी तुम्हाला टिप नाही देते की हा म्हणजे स्टॉक उधळणार आहे असं नाही म्हणते मी, पण तुम्ही नक्की मी म्हणलं असं काय झालंय बघा, कारण इकडनं ब्रेकआउट दिलं, रिटेस्ट पण दिलं, पण हा परत थोडा साईडवेज मुवमेंटमध्ये गेलेला आहे, आपण परत थोडासा टाइम वाईज करेक्शनमध्ये गेलेला आहे. सो या महिन्याची कॅन्डल पण कशी क्लोजिंग देईल हे आपल्याला नक्की बघायला आवडेल, म्हणून वॉचलिस्टमध्ये ॲड करायला विसरू नका. तुम्ही वीकली कॅन्डल जरी बघितली तरी इकडे व्हॉल्यूम्स छान दिसत आहेत बघा तुम्हाला. <coughs> हे व्हॉल्यूम्स बघा आणि हे व्हॉल्यूम्स बघा, नक्की व्हॉल्यूम्स छान दिसतील तुम्हाला. इथं रेझिस्टन्स एकदा, दोनदा, तीनदा. आजची जी क्लोजिंग झाली या वीकची क्लोजिंग थोडीशी या रेझिस्टन्स लेवलच्या आत आलेली आहे. सो मी म्हटलं असं नक्कीच तुम्ही ह्याला वॉचलिस्टमध्ये ॲड करा, अभ्यास जास्ती करा. जेवढा जास्ती तुम्ही अभ्यास कराल तेवढी तुम्हाला अजून अजून कॉन्फिडन्स येत जाईल टेक्निकल अनालिसिसवरती. खूप छान पद्धतीचा हा अभ्यास असतो आणि जेवढं तुम्ही शिकाल तेवढं तुम्हाला अजून अजून शिकायची इच्छा होईल. तीन गोष्टी आज आपण शिकलो. काय शिकलो? मी म्हटलं असं जेव्हा मार्केट वरती जातं तर काही सेक्टर्स त्याला वरती घेऊन जाऊ शकतात आणि आत्ता मला Oil अँड Gas हे सेक्टर खूप छान वाटतंय. त्याच्यातल्या दोन स्टॉक्सचा आज आपण अभ्यास केला, पण फक्त टेक्निकली केलेला आहे. फंडामेंटली करायचं असेल तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे आणि मी नक्कीच तुमच्यासाठी त्याचा fundamental analysis करायला मला आवडेल. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे. आणि आणि हे हे खरं इथं क्लोज व्हायला पाहिजे होता व्हिडिओ, पण तरीसुद्धा मी म्हटलं ते महत्त्वाचा मुद्दा राहिला ना, लाईक शेअर करायचं आहे सगळं. ठीक, भेटूया भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.